नमस्कार, मी kumud kadam, sahityakaar aani kavita या आपल्या आवडत्या व्हिडिओ चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय बाप सुद्धा एक माणूस असतो ही कविता. कविता सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजची कविता. बाप सुद्धा एक माणूस असतो, त्याचा संसार त्याच्यावरचा बोजा असतो, त्याला तो कधीही ओझं समजत नसतो. लेकरांसाठी बाळांसाठी नेहमी झटत राहतो. बापाला खरं देवाने देवपण दिलेले असते, तो नेहमी मुलांवरती कृपादृष्टी करतो. बाप आपल्या मायेने सर्व विश्व व्यापून घेतो. बाप सुद्धा एक माणूसच असतो. बापाला काहीही मागावं ते त्यानं द्यावं, चांगल्या गोष्टीला त्याचा कधीच विरोध नसतो. लेकरांनी चुका केल्यावरही तो फार रुसतो. बाप सुद्धा एक माणूस असतो. आपल्याला आठवत नाही की तो आपल्याला पाटकुळी घेऊन हिंडतो, आपल्याबरोबर बालिश पण होतो. आपण बोलावं म्हणून बक्कळ ऐकवतो, चालता यावं म्हणून हात आपले धरतो. बाप सुद्धा एक माणूस असतो. बाप सुद्धा एक माणूस असतो. कविता आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन कवितेसह नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.